नगर ते मनमाड डबल लाईन रेल्वे मार्ग प्रकल्पांतर्गत निंबळक ते वांबोरी या बावीस किलोमीटर अंतराची चाचणी गुरुवारी घेण्यात आली. लवकरच नगर ते मनमाडपर्यंतचे हे काम पूर्ण होणार असून यामुळे नगरचा रेल्वे प्रवास सुपरफास्ट होणार आहे. या पूर्ण मार्गात इलेक्ट्रिक इंजिनचा वापर होत आहे. गेल्या तीन वर्षापासून नगर ते मनमाड द्रुतगती डबल लाईन रेल्वे मार्गाचे काम सुरू आहे. यापूर्वी कोपरगाव ते येवला, येवला ते अंकाई, अंकाई ते अंकाई किल्ला, अंकाई किल्ला ते मनमाड, कोपरगाव ते कान्हेगाव, बेलापूर ते पुणतांबा, बेलापूर ते पडेगाव या मार्गाची यशस्वी चाचणी घेण्यात आली. आता गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारीला बावीस किलोमीटर डबल लाईन रेल्वे मार्गाची चाचणी घेण्यात आली. आतापर्यंत एकूण एकशे सात किलोमीटर अंतराची चाचणी पूर्ण केल्याची माहिती दीपक कुमार, उपमुख्य अभियंता बांधकाम नगर यांनी दिली. मनमाड ते दौंड रेल्वे मार्गात नगरच्या रेल्वे स्थानकाचा महत्त्वपूर्ण टप्पा येतो. मात्र हा मार्ग सिंगल लाईन असल्यामुळे रेल्वे गाडीचा वेग कमी होता. तसेच सिंगल लाईनमुळे अनेकदा रेल्वे गाड्यांना थांबाही घ्यावा लागत होता. मात्र आता हा पूर्ण मार्ग इलेक्ट्रिक इंजिनचा वापर करून डबल लाईन करण्यात येत असल्यामुळे विनाकारण रेल्वे गाड्यांचा थांबा आता बंद होणार आहे. तसेच या कामामुळे रेल्वे ताशी एकशे तीस प्रति किमी वेगाने धावणार असल्याने रेल्वे गाडी धावण्याचा वेगही वाढणार आहे. तीन वर्षापासून हे काम सुरू आहे. पहिल्या टप्प्यात नगर ते मनमाड आणि दुसऱ्या टप्प्यात नगर ते दौंड पर्यंत काम पूर्ण होणार आहे. नगर ते मनमाड पर्यंतचा टप्पा पूर्ण होण्यास अजून एक वर्ष लागेल असा अंदाज आहे. रेल्वे अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निंबळक ते वांबोरी द्रुतगती लोहमार्गाची चाचणी घेण्यात आली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.